Hello friends, welcome back to my channel आणि kas kay Patil channel तुमचं आज पुन्हा एकदा नवीन स्वा- स्वागत. आणि मित्रांनो, आज आलो फॅमिलीबरोबर वाघेश्वर देवळात. बहीण आहे, इकडे भाव, पाठी भाचा, पाठी छोटा भाऊ, छोटा भाऊ मपो महाराष्ट्र पोलीस. तर अं, विषय असा आहे की लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलं होतं की वाघेश्वर देऊळ रात्री आलो होतो, त्याच्यामुळे जर जी क्लॅरिटी होती ती तुम्हाला दाखवता नाही आली आहे. आणि तुम्हाला दाखवायचं आहे की वाघेश्वर मंदिर कसं दिसतं ते दिवसाचं. आणि हा रस्ता आहे, त्याच्यानंतर हा पुन्हा मी छोटासा ब्लॉग बनवतो मिनी. मला ड्रोन शॉटने तुम्हाला दाखवायचं आहे की वाघेश्वर देऊळ आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर. तर चला चॅनल कंटिन्यू राहा, आपण पाहूया आता वाघेश्वर मंदिर. आणि तुम्हाला दिसत असेल पाठी आणि सीन बघा मित्रांनो. आणि वाजलेत दोन वाजून वीस मिनिटं झालेले आहेत.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा. अर्थ क्या निरर्थ जो भी है सभी तेरा, तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में. प्यास क्या हो तुझे.
आणि मित्रांनो, फायनली वाघेश्वर देवाचा नारळ वगैरे फोडलं, देवाला आणि पायावर पडलं आहे आणि आम्ही आता निघतोय. आणि हा जर ड्रोन शॉट वगैरे दाखवले तुम्हाला तर नक्कीच आवडले असतील.
You denying when I know that I made it clear. I want you to know that I'll be close through the darkest. When the sky is getting bright, I'll hold you and never let you go. When you're falling, I'll be closer.